पोलीस निरीक्षक निलेश देसलेंवर कारवाईच्या मागणीसाठी व शहादा पोलीस ठाण्याच्या अवैध कारभारांविरोधात आदिवासी व दलित संघटनांचे सात एप्रिलला बेमुदत धरणे आंदोलन पोलिस अधीक्षक श्रवण दत्त यांना निवेदन चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी पिंपरे व शिरोर दिगरेतील आदिवासी समाजातील पीडित फिर्यादी व्यक्ती जातीवाचा कशिल शिविघाड करून मारहाण करणे आदिवासी महिलांची तक्रार न घेणे फिर्यादी आदिवासी व्यक्तीलाच लॉकअपमध्ये बंद करून ठेवणे मराठा समाजाच्या आरोपींना मोकाट सोडून देणे व आदिवासी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा पायटसचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांना तुम्ही आदिवासींची बाजू घेतल्यास तुमच्यावरच बाईचा तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी दिल्याबद्दल निलेश देसले यांच्यावर ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा पदावरून तात्काळ हटवा शहादा पोलीस ठाणे अंतर्गत आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचारा संबंधित मागण्यांसाठी तसेच अवैध व्यवसाय बंद करण्या या मागणीसाठी समस्त आदिवासी संघटना व आदिवासी दलित समाजातर्फे दिनांक सात एप्रिल दोन रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबारसमोर बेमुदत धरणे आंदोलन छेडण्यात येणार आहे याबाबत पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांनी तक्रार अर्जाची चौकशी करून तथ्य आढळल्यास कारवाई करतो असे आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिले आहे यावेळी भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी बिरसा पॅटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी विश्व आदिवासी सेवा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष जितेंद्र बागुल बिरसा आर्मीचे नवापूर तालुकाध्यक्ष राकेश वळवी धडगाव तालुकाध्यक्ष अजय वळवी भारत आदिवासी संविधान सेनेचे व बिरसा ब्रिगेडचे राज्य पदाधिकारी रवींद्र वळवी सामाजिक कार्यकर्ते अंकित वळवी अजय ठाकरे सह विविध आदिवासी संघटनांचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते योगेश पवार नंदुरबार